नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंबावडी कशी बनवायची ते सांगणार आहे. काही जण याला Aam Papad म्हणतात तर काही याला आंबा पोळीसुद्धा म्हणतात. सेम बाहेर जशी मिळते तशी जशी तुम्ही घरीसुद्धा बनवू शकतात. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया आंबावडी बनवायला. त्यासाठी इथे मी 1 किलो केसर आंबा घेतलेला आहे आणि त्याचे साल काढून मी त्याचे काप करून घेतलेले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आंब्याचे काप मी काढून घेते आणि ह्या आंब्याचा रस बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे आणि हे बारीक वाटून घेते. तर बघू शकतात अशा प्रकारे मी आंब्याचा हा रस काढून घेतला आहे. आता मी एका बाउलमध्ये हे काढून घेते. बाकीचे राहिलेले आंब्याचे काप त्याचा पण मी मिक्सरमध्ये वाटून आंब्याचा रस काढून घेते. तर तुम्ही बघू शकतात हा मी आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. आता इथे एका कढईमध्ये मी हा आंब्याचा रस घालते आणि हा रस आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. बारीक फ्लेमवर हा शिजवायचा आहे. सारखं सारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून हा रस खालती कढईला लागणार नाही. साधारणतः 4 ते 5 मिनिटं हा आपल्याला सारखा हलवत राहायचा आहे. तुम्ही बघू शकतात याला उकळी आलेली आहे रसाला. आता याच्यामध्ये मी अर्धा कप साखर घातली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. काही आंबे गोड असतील तर तेथे साखर तुम्ही कमी घालू शकता. आता हा केसर कसा गोड असतो म्हणून मी अर्धा कपच साखर घातलेली आहे. तर आता हे चांगलं शिजू द्यायचं आहे मिश्रण, हलवत राहायचं आहे सारखं सारखं हलवत. बारीक फ्लेमवरच हे शिजवायचं आहे हा रस. तुम्ही बघू शकता हा मस्तपैकी शिजून राहिला आहे. आता तुम्ही बघू शकता हा आपला शिजून झालेला आहे रस. असं कसं समजणार, आता ह्या रसाला असे चकाकी आलेली आहे. चकाकी आली की समजायचं की थोडंसं शायनिंगसारखं आलं आहे बघा. तसं समजायचं की आपला हा रस मस्तपैकी शिजला आहे हा.
आता मी हा गॅस बंद करते आणि हा रस गरम गरमच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता इथे मी ताट घेतले आहे आणि ताटामध्ये थोडंसं तूप घातलं आहे आणि तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे हा आंबावडी ताटाला चिकटत नाही, सहजतेने ती निघते. आणि चमच्याच्या साहाय्याने मी 2 चमचे ह्या याच्यामध्ये टाकते, ताटामध्ये तो रस टाकते. आंबावडीचं मिश्रण सगळीकडे ताटामध्ये हे पसरून घ्यायचं आहे. असं जसं आपण dosa जसं फिरवतो तसं डोस्याच्या प्रमाणे चमच्याने तुम्ही फिरवून घेऊ शकतात किंवा ताटसुद्धा हलवलं की ना सर्वीकडे बरोबर लागतं, पसरतं ते मिश्रण. तुम्हाला कितपत बारीक पाहिजे, पातळ पाहिजे किंवा जाडसर पाहिजे तसं तुम्ही ठेवू शकतात. आता इथे मी पातळ टाकून घेतलेले आहे. अशा प्रकारे हे मिश्रण ताटामध्ये घालायचं आहे. सेम मी दुसऱ्या ताटांमध्ये सुद्धा हे मिश्रण असं घालून घेते आणि हे सगळं उन्हामध्ये ठेवायचं आहे आपल्याला. 2 ते 3 दिवस हे उन्हामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा हे मिश्रण घालून घेतलं आहे आणि इथे एक मी परात घेतली आहे, त्यामध्ये सुद्धा मी हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता हे सगळे मी 3 दिवस उन्हामध्ये ठेवले घरातच आणि सुरीच्या साहाय्याने आता मी बाजूच्या कडा सोडून घेते आहे. सहजतेने कडा निघत आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आता बघा, तुम्ही बघू शकतात मस्तपैकी एकदम सहजतेने ही आंबा वडी निघते आहे. खालून मस्त असं शाईन आलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. वरतून हाताला अजिबात चिकटत नाही, कारण आपण उन्हामध्ये सुकवलेलं आहे. आता तुम्हाला जसं पाहिजे तसं त्या पद्धतीने त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आता मी सुरीच्या साहाय्याने अशा चौकोनी वड्या पाडून घेते, जसे सेम बाहेर मिळतात तसे. अशा प्रकारे मी सगळ्या वड्या पाडून घेत आहे. तुम्ही कोणत्या पण आंब्याच्या आंबावडी घरी बनवू शकतात.
तर इथे ह्या माझ्या अशा वड्या पाडून झालेल्या आहे आणि ह्या वड्या अशा एकावर एक ठेवून तुमची ही आंबावडी तयार होते. सेम जशी बाहेर मिळते तशीच्या तशीच लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की करून बघा. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त अशी पातळ ही आंबावडी तयार झालेली आहे. आता मी काय करणार, एकावर एक अशा आंबावड्या ठेवलेल्या आहे. एका कागदाच्या, प्लास्टिकच्या कागदाच्या याच्यामध्ये रॅप करून तुम्ही ठेवू शकतात ह्या वर्षभर. वर्षभर ही आंबावडी तुमची राहते. मस्तपैकी अशी ही आंबावडी घरच्या घरी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी ह्या कागदात रॅप केलेल्या आहेत, सेम जशा बाहेर मिळतात तशा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर माझ्या ह्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.